नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. जे देतो ते दुपटीने परत मिळते, हा निसर्गाचा नियम आहे. मग तो आनंद असो वा दुःख, जे पेराल ते उगवेल. म्हणूनच आपल्याकडे सण उत्सवाच्या निमित्ताने दानधर्म करा असे सांगितले जाते, जेणेकरून तुम्ही जेवढे द्याल ते दुपटीने तुम्हाला परत मिळेल. अक्षय तृतीयेला तर दानाचे महत्त्व अधिकच आहे. यावर्षी अक्षय तृतीया तीस एप्रिल रोजी आहे. या दिवशी सोने दान करणे मोठे पुण्यकर्म मानले जाते. परंतु आजच्या महागाईच्या काळात एक लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीचे सोने दान करणे जवळजवळ अशक्य आहे. अशा परिस्थितीत काही वस्तूंचे दान शास्त्रात सुवर्णदान मानले जाते. चला तर अक्षय तृतीयाला कोणत्या पाच वस्तू दान कराव्यात ते जाणून घेऊयात. अन्नदान. अक्षय तृतीयेला धान्य दान करणे हे खूप पुण्यपूर्ण मानले जाते. शास्त्रामध्ये भुकेल्या व्यक्तीला अन्न देणे हे सर्वात मोठे पुण्य मानले जाते. पौराणिक कथानुसार ज्या व्यक्तीने त्यांच्या आयुष्यात अन्नदान केले त्याला स्वर्गलोकाचीच नव्हे तर मोक्षप्राप्ती मिळाली असे उल्लेख आहेत. त्यामुळे अन्नदानाला अतिशय महत्त्व आहे. अक्षय तृतीयेला आपल्या घरी नैवेद्याचे ताट केल्यावर देवाला आणि एखाद्या गरजू व्यक्तीला, कुटुंबाला अन्नदान नक्की करा. गूळ. अक्षय तृतीयेला गुळाचे दान करणे खूप शुभ मानले जाते. शास्त्रानुसार गूळ दान केल्याने व्यक्तीचे नशीब उज्ज्वल होते, कारण सूर्यदेवाच्या कृपेने जीवन उजळून निघते. शास्त्रामध्ये गूळ दान करणे हे सोन्याचे फळ दान करण्यासारखे पुण्यकारक मानले जाते. जलदान. पाण्याला जीवन म्हणतात. पाण्याशिवाय जीवन शक्य नाही. अक्षय तृतीया हा सण ऐन उन्हाळ्यात येत असल्याने मनुष्य असो वा प्राणी, पक्षी, पाण्याने प्रत्येक जीव व्याकुळ होणारच. म्हणून अक्षय तृतीयाच्या निमित्ताने तुम्ही मातीच्या भांड्यात पाणी भरून ते पात्र गरजूंना दान करू शकता. खडे मीठ. अक्षय तृतीयाला सेंधव मीठ दान केल्याने पुण्य मिळते, कारण सेंधव मीठ भौतिक सुखसोयींचा स्वामी शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. मीठ समुद्रातून मिळते, म्हणून मीठ देवी लक्ष्मीशी देखील संबंधित आहे. मीठ हा अन्नपदार्थातला मूलभूत घटक असल्यामुळेही त्याचे महत्त्व लक्षात घेतले पाहिजे. यासाठी मिठाचे दान करावे. दुसऱ्याच्या आयुष्यात सुख समृद्धी यावी म्हणून दान केलेले मीठ तुमच्याही आयुष्यात समृद्धी आणेल हे नक्की. वस्त्रदान. अक्षय तृतीयेला वस्त्रदान करणे देखील शुभ मानले जाते. कपडे ही मूलभूत गरजांपैकी एक मानली जाते. एखाद्या गरजू व्यक्तीला लज्जा रक्षणासाठी वस्त्रदान केल्याने सोने दान केल्यासारखेच फायदे मिळतात.
म्हणून अक्षय तृतीयेला विशेषतः पिवळ्या रंगाचे वस्त्र दान करा असे सुचवले जाते. छत्री. अक्षय तृतीयेच्या दिवशी छत्री दान करणे देखील खूप चांगले मानले जाते. असे केल्याने जीवनातील अडचणी संपतात. दान करण्याचे महत्त्व. अक्षय तृतीयाच्या दिवशी लग्न, गृहप्रवेश, नवीन गाडी खरेदी, मालमत्तेचा व्यवहार, जमीन किंवा घर खरेदी करणे यासारख्या गोष्टी करणे अत्यंत शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्या क्षमतेनुसार दान करा. असे म्हटले जाते की दान केल्याने चांगले भविष्य मिळते. अक्षय तृतीयाच्या दिवशी दान केल्याने पुढील आयुष्यात चांगली संपत्ती आणि समृद्धी मिळते. यासोबत त्या दानाचे पुण्यफळ या जन्मातही मिळते. म्हणून या दिवशी नवीन कपडे, पिण्याचे पाणी, पाण्याचे भांडे, अन्नधान्य आणि पैसा दान करा. धन्यवाद.